श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्त हो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र वाचनाचे काही नियम सांगणार आहे. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र रूप महप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध करताना केलेले जाऊ शकते. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोंची व पोथींची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पर अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे.
श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळीविषयक अशौच सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे.
सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचं. एक माळ श्री स्वामी समर्थ, गायत्री मंत्राची एक माळ, गणपती अथर्वशीर्ष.
सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्र नाम वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत. पहिला दिवस अध्याय एक ते नववा वाचावा. दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस, पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातवा दिवस अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न.
आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. पूर्ण नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे बघा, वरती धरायचा आहे. गायत्री मंत्र म्हणेल तोपर्यंत तो वरती धरायचा आहे.
श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो, परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत.
गायत्री मंत्र झाल्यानंतर उजवी नाकपुडी बंद करून डावीने सोडायचा. उजवीने घ्यायचा आहे, डावीने सोडायचा आहे. बघा.
सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी.
ओम ओम ओम.
सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर भूमी शयन करावे, कॉटवर झोपू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.